प्रमोद जगताप यांचे निधन कोगनोळी येथील माळी गल्लीतील मराठा समाजातील प्रतिष्ठित नागरिक प्रमोद रमेश जगताप वय बेचाळीस यांचे शुक्रवार तारीख चोवीस रोजी निधन झाले त्यांच्या पश्चात पत्नी आजी वडील दोन मुले बहीण असा परिवार आहे येथील प्रतीक जगताप यांचे ते वडील होत रक्षा विसर्जन रविवार तारीख सव्वीस रोजी सकाळी नऊ वाजता आहे ऋतुजा मोबाईल शॉपी अंबिका देवी मंदिर मागे मेन रोड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती मोबाईल सर्व प्रकारच्या केबल कवर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ चार्जर वायरलेस ब्लूटूथ पेन ड्राइव्ह मेमरी कार्ड यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल संपर्क संतोष चौगुले मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा